नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्विंग ट्रेड मराठीमध्ये. आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओचा जो टॉपिक आहे तो म्हणजे ट्रेडिंग करताना आपण कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. आपल्यापैकी बरेच जण असे असतात की जे ट्रेडिंग सुरू करतात, बट त्यांच्याकडे एक प्रॉपर सेटअप नसल्यामुळे किंवा एक प्रॉपर ट्रेडिंग प्लॅन नसल्यामुळे किंवा मनी मॅनेजमेंट असेल किंवा लर्निंग कमी असल्यामुळे बऱ्यापैकी स्टॉक मार्केटमध्ये लॉस करतात. तर अशा लोकांसाठी आपण एक नवीन व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण सगळे पॉइंट्स कव्हर करणार आहोत, जे की ट्रेडिंग करण्यासाठी आपल्याला काय काय करायचं असतं किंवा काय करायला नको या गोष्टी मी पूर्णपणे या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. तर ते Total 5 पॉईंट आहे आणि एक 6वा पॉईंट तुम्हाला एक बोनस म्हणून सांगणार आहे की मी स्विंग ट्रेड कशा पद्धतीने करतो तो एक व्हिडिओच्या लास्टला सांगेल, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर ते 5 पॉईंट कोणते आहेत, तर ते 5 पॉईंट आपण बघू. तर आपल्या सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलचं नाव आहे Swing Trade Marathi, तुम्हाला माहितीच आहे. तर तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ किंवा शॉर्ट्स व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटत असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या जे काही रिलेटिव्ह असतील, फ्रेंड्स असतील, जे पण स्टॉक मार्केट मराठी भाषेत अगदी सोप्या भाषेत शिकण्यासाठी उत्सुक असतील तर त्यांना शेअर करा. ओके, तर आज आपण बघू की ट्रेडिंग करताना मुख्यतः कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे किंवा ट्रेडिंग जे काही व्यक्ती स्टार्ट करतात, नवीन असतात, न्यूकमर असतात मार्केटमध्ये, तर ते सुरुवातीला कोणत्या गोष्टीमुळे लॉस करतात. ओके, तर याच्यामधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय असते की एक Trading Set up असणं खूप गरजेचं असतं किंवा एक ट्रेडिंग प्लॅन असणं खूप गरजेचं असतं एका ट्रेडरकडे. ओके, because आपण काय करतो, जेव्हा आपण नवीन मार्केटमध्ये येतो तेव्हा आपल्याला माहिती असतं की इंट्राडे केला म्हणजे फास्ट आपला प्रॉफिट होतो किंवा आपल्याला मार्जिन भेटतं किंवा बऱ्यापैकी लोकांकडे, आपल्यासारख्या सामान्य लोकांकडे एक कॅपिटल कमी असतं, त्याच्यामुळे ते इंट्राडेपासून सुरुवात करतात. त्यांना Swing Trading किंवा इन्व्हेस्टमेंट या गोष्टींमध्ये जास्त इंटरेस्ट नसतो, because इंट्राडेमध्ये एक लवकर प्रॉफिट भेटतो आणि मार्जिन अवेलेबल असल्यामुळे आपण मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये प्रॉफिट कमवू शकतो असं त्यांना वाटतं, त्याच्यामुळे ते मार्केटमध्ये एंटर करतात. बट त्याच्यामध्ये जर लॉस होतो त्याच्यानंतर मग ते स्विंग ट्रेडिंगकडे येतात, इन्व्हेस्टमेंटकडे येतात. बट कोणत्याही सेगमेंटमध्ये तुम्ही काम करा, कोणत्याही ट्रेडिंग स्टाईलमध्ये काम करा, तुमच्याकडे एक Trading Set up असणं एक खूप गरजेचं असतं, ज्यामध्ये तुमच्याकडे तुम्हाला ॲनालिसिस करता येणं खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामध्ये मग आता मी ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण स्विंग ट्रेड रिलेटेडच बोलणार आहे. इंट्राडे किंवा इन्व्हेस्टमेंट, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट किंवा फ्युचर अँड ऑप्शन या गोष्टींबद्दल तुम्हाला सांगणार नाही, कारण आपलं जे चॅनल आहे ते डेडिकेटेडली स्विंग ट्रेडिंगसाठी आहे. ठीक आहे, तर स्विंग ट्रेडिंगच्या सेटअपमध्ये आपल्याला ॲनालिसिस करता येणं हे खूप महत्त्वाचं असतं. एकदम हाय एंड ॲनालिसिस नसेल पण बेसिक ॲनालिसिस तरी जमलं पाहिजे. जसं की ॲनालिसिसमध्ये असतं एक Fundamental Analysis असतं. Fundamental Analysis म्हणजे कंपनी रिलेटेड इन्फॉर्मेशन घेणं, कंपनीचा बिझनेस काय आहे, बिझनेस किती दिवसांपासून करते, कोणकोणत्या क्षेत्रामध्ये बिझनेस करते कंपनी, या गोष्टींची माहिती घेणं. त्याच्यानंतर ती कंपनी दरवर्षी किती रेव्हेन्यू जनरेट करते किंवा रेव्हेन्यू किती पर्सेंटने वाढतोय किंवा त्यांचं प्रॉफिट किती वाढतंय, हा क्वार्टरली जो डेटा असतो किंवा इयरली जो डेटा असतो तो पण आपल्याला ॲनालिसिस करता आला पाहिजे. ओके, त्याच्यानंतरचं जे ॲनालिसिस असतं टेक्निकल ॲनालिसिस. आता टेक्निकल ॲनालिसिसमध्ये आपल्याला आपले चार्ट पॅटर्न माहिती पाहिजे. त्याच्यानंतर चार्ट पॅटर्न च्या बेसिसवरती आपली एक स्ट्रॅटर्जी असली पाहिजे, तर त्या स्ट्रॅटर्जीच्या बेसिसवरती आपण ट्रेड घेऊ शकतो. तर ट्रेडिंग सेटअपमध्ये कंप्लीट काय म्हणू शकतो आपण, एक ॲनालिसिस करता आलं पाहिजे, प्लस आपल्याकडे एक स्ट्रॅटर्जी असली पाहिजे. ओके, तर strategy plus analysis, fundamental analysis, technical analysis, तर ह्या गोष्टी मिळून आपल्याकडे एक कंप्लीट सेटअप तयार होऊ शकतो. आता याच्यामध्ये या सेटअपनुसार जर आपली बाईंग पॉईंट आला किंवा आपला ट्रेड बनत असेल तरच आपण त्याच्यामध्ये एंटर केलं पाहिजे. Without setup, without entry point आपण कोणत्याही स्टॉकमध्ये एंट्री नाही घ्यायची. तर हा एक पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट जो आहे ती मनी मॅनेजमेंट. आता बऱ्याच लोकांना ह्या गोष्टींचं नॉलेज नसतं किंवा ह्या गोष्टी माहीत नसतात, तर याच्यामध्ये मनी मॅनेजमेंट असणं किंवा risk मॅनेजमेंट असणं हे खूप महत्त्वाचं असतं. कारण जर तुमच्याकडे XYZ amount आहे, इथं मी समजतो की तुमच्याकडे 1 लाख रुपये आहेत, तर 1 लाख रुपये तुम्ही काय केलं पाहिजे, ते जे 1 लाख रुपये ते मॅनेज केलं पाहिजे, हे सुद्धा एक स्किल आहे. Because तुमच्याकडे 1 लाख आहे, तुम्ही एका स्टॉकमध्ये टाकून दिले, एका स्टॉकला बाय करून घेतलं, त्याच्यानंतर तो स्टॉक काही कारणास्तव न्यूजमुळे असेल, टेम्पररी न्यूज असेल किंवा कोणती बिझनेस न्यूज असेल, तर त्या न्यूजमुळे तो स्टॉक जर करेक्ट झाला, ओके, 10% 20% करेक्ट झाला, तर तेवढा टोटल अमाऊंटवर तेवढा तुमचा इम्पॅक्ट होऊ शकतो. ओके, त्याच्यामुळे तुमचं मनी मॅनेजमेंट असणं खूप महत्त्वाचं असतं. याच्यामध्ये तुम्ही डायव्हर्सिफिकेशन करू शकतात in the sense तुम्हाला डायव्हर्सिफिकेशन केल्यावरती बेस्ट रिझल्ट भेटतात. आता डायव्हर्सिफिकेशन म्हणजे काय असतं की एक टोटल पोर्टफोलिओ असतो. टोटल पोर्टफोलिओचा अमाऊंट मी तुम्हाला एक्झाम्पल 1 लाख रुपये सांगितलं, तर एका स्टॉकमध्ये तुम्ही फक्त 5% इन्व्हेस्ट करायचं. ओके, 5% इन्व्हेस्ट केल्यावरती तुमच्या पोर्टफोलिओमध्ये किती स्टॉक होतील? टोटल 20 स्टॉक होतील. तर 20 स्टॉक तुमच्या टोटल पोर्टफोलिओमध्ये असले पाहिजे. याचा फायदा काय होतो? आता एखादा स्टॉक, आता 20 स्टॉकपैकी तुम्ही एखादा स्टॉक घेतला आणि त्याच्यामध्ये करेक्शन झालं, त्याच्यामध्ये तो निगेटिव्ह ट्रेंडमध्ये झाला, तर त्याचा इम्पॅक्ट ओव्हरऑल पोर्टफोलिओवरती खूप कमी होतो. 20 स्टॉकपैकी जर एक स्टॉक 50% जरी क्रॅश झाला, आता एका लाखाच्या 5% म्हणजे किती? 5,000 रुपये. 5,000 रुपये आपण एका स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करणार आहोत. आता एक स्टॉकमध्ये जर 50% करेक्शन झालं तरी त्या स्टॉकमध्ये 2,500 रुपये आपल्याला लॉस होईल. म्हणजे ओव्हरऑल पोर्टफोलिओ 1 लाखाला किती लॉस होईल? फक्त 2.5%. ते पण एक स्टॉक 50% करेक्ट झाल्यावरती 50% करेक्ट होणं खूप मोठी गोष्ट आहे. जर आपले ॲनालिसिस किंवा फंडामेंटल प्लस टेक्निकल ॲनालिसिस करून आपण ट्रेड घेत असू तर 50% कोणताही स्टॉक सहजासहजी करेक्ट होत नाही. ओके, चांगले जर ब्ल्यू चिप स्टॉक घेतले, चांगले फंडामेंटल असणारे, तर 50% ते कधीही करेक्ट होत नाही. त्याच्यामुळे हे एक तुम्हाला एक्झाम्पल दिलं तर ओव्हरऑल फक्त 2.5% 1 लाखावरती तुमचं नुकसान होईल. तर हे असतं मनी मॅनेजमेंटचा फायदा. ह्याच्यामध्ये तुम्ही डायव्हर्सिफिकेशन जर केलं तर तुमची ही रिस्क असते ती रिस्क खूप कमी असते. आता रिस्क मॅनेज कशी करायची? तर रिस्क मॅनेज करताना डायव्हर्सिफिकेशन केलं, तिथे तुमची एक रिस्क मॅनेज झाली. त्याच्यानंतर काय केलं तुम्ही, ॲनालिसिस जर चांगलं केलं, okay, fundamental plus technical analysis, तिथे तुमची रिस्क मॅनेज होऊ शकते. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या असतात. त्याच्यानंतरचा जो तिसरा पॉईंट आहे, तिसरा पॉईंट असतो की आपल्या इमोशन्सवर आपण कंट्रोल ठेवला पाहिजे. ओके, इमोशन्सवर कंट्रोल ठेवणं म्हणजे काय? आता इमोशन्सवर कंट्रोल ठेवणं म्हणजे समजा निफ्टी हायर हाय बनवते, ओके, निफ्टी अप ट्रेंडमध्ये आहे, त्याच्यामुळे जे निफ्टी 50 मधले 50 स्टॉक असतात, ऑब्व्हियसली त्या स्टॉकमुळेच निफ्टी हायर हाय बनवते, तर ते 50 स्टॉक अप ट्रेंडमध्ये आपल्याला दिसतात. ओके, बट आपल्याकडचे जे आपल्या वॉचलिस्टमध्ये जे स्टॉक असतात ते जर आपल्या ट्रेडिंग सेटअपनुसार किंवा आपल्या ट्रेडिंग स्ट्रॅटजीनुसार बाईंग सिग्नल आपल्याला देत नसतील तर आपण बाय करायचं नाही. ओके, आपल्याला असं वाटत असतं अशा मार्केट कंडिशनमुळे की आपल्याला ट्रेड भेटणार की नाही, आपल्याला ट्रेड भेटणार की नाही, आपण हा ट्रेड कदाचित मिस करू शकतो, बाकी सगळे प्रॉफिट करताय, बाकी सगळे परचेस करताय, बट मलाच भेटणार नाही, मी हा ट्रेड मिस करू शकतो आणि प्रॉफिट पण मिस करू शकेल. त्याच्यामुळे आपण कोणताही Trading Set up आपला तिथे फॉर्म होत नाही, बाईंग पॉईंट आपल्याला किंवा आपली स्ट्रॅटजी असेल ते सिग्नल देत नाही, तरी पण आपण त्याच्यामध्ये एंटर करतो आणि जेव्हा आपण एंटर करतो तो अगदी टॉप असतो आणि टॉपवरती एंटर केल्यावरती परत तिथून जर प्रॉफिट बुकिंग सुरू झाली किंवा न्यूजमुळे इंडेक्स स्टॉक करेक्ट व्हायला सुरुवात झाली तर आपण एकदम वरती टॉपला अडकलेला असतो. त्याच्यामुळे आपल्याला तिथे सहजासहजी बाहेर पडता येत नाही. त्याच्यामुळे इमोशन्स हे कोणत्याही म्हणजे अपट्रेंडमध्ये असेल किंवा डाऊन ट्रेंडमध्ये असेल, अपट्रेंडमध्ये जर आपला बाईंग सिग्नल येत नसेल तर आपण फोमोमध्ये, फिअर ऑफ मिसिंग आउटमध्ये बाय करायला नको. ओके, जेव्हा आपला स्ट्रॅटजीनुसार बाईंग पॉईंट येईल तेव्हाच आपण बाय करायचं. त्याचबरोबर डाऊन ट्रेंडमध्ये कसं असतं की आपण जर चांगले फंडामेंटल असणारे स्टॉक घेतलेत, आपल्या स्ट्रॅटजीनुसार घेतलेत आणि एका टेम्पररी रिझनमुळे, जसं की मागे रशिया युक्रेनचं वॉर होतं, ओके, त्याच्यानंतर टॅरिफ न्यूज होत्या, अजून बाकी देशांमधलं जे वॉर सिच्युएशन असते किंवा कोरोनासारखे जे इन्सिडंट्स असतात, ओके, ह्या इन्सिडेंटमध्ये हे टेम्पररी असतात. तर ह्या टेम्पररी रिझन्समुळे जर आपले स्टॉक करेक्ट होत असतील तर ते एक ओव्हरऑल मार्केट कंडिशनमुळे करेक्ट होतात. त्याच्यामध्ये आपल्या स्टॉकचा फंडामेंटलशी काही एक संबंध नसतो, फंडामेंटल त्याचा खराब झालेला नसतो, त्याचा बिझनेस हा चांगलाच असतो. त्याच्यामुळे डाऊन ट्रेंड असताना सुद्धा आपण घेतलेले स्टॉक तेवढ्याच पेशन्सने होल्ड करणं हे पण खूप एक महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे फिअर आणि ग्रीड ह्या ज्या दोन गोष्टी असतात ना, या दोन गोष्टींवरती कंट्रोल ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. ओके, आता ह्या गोष्टींवरती आपण कसं कंट्रोल करू शकतो, तर आपल्या बेस्ट ट्रेडिंग सेटअपने, ॲनालिसिस जर असेल, आपल्याला कन्व्हिक्शन असेल तर आपण कोणताही ट्रेड होल्ड करू शकतो किंवा जर Trading Set up बनत नसेल तर आपण त्याच्यामध्ये बाय करणार नाही. ओके, त्याच्यानंतर ओव्हर ट्रेडिंग. आता काही जण काय करतात की समजा एखाद्या स्टॉकमध्ये आपल्याला लॉस झाला, ओके, लॉस बुक केला तर आपण काय विचार करतो की नाही ठीक आहे, मला या स्टॉकमध्ये आता 5,000 रुपये लॉस झाला तर मी हा लॉस कव्हर करेल आणि आजच्या आज दुसरा ट्रेड घेईल आणि लगेच लॉस रिकवर करेल. ओके, आता आपल्या ह्या ओव्हर ट्रेडिंगमुळे काय होतं की आपण इमोशन्समुळे लॉस रिकवर करायला जातो, बट मार्केटमध्ये जर स्ट्रेंथ नसली तर आपल्याला तिथे प्रॉफिट होत नाही, परत लॉस करून घेतो. त्याच्यामुळे कधीही ओव्हर ट्रेडिंग करायची नाही. जर आपल्याला कोणत्याही कारणामुळे एका स्टॉकमध्ये किंवा एका ट्रेडमध्ये लॉस झाला तर त्या दिवसाचा नेक्स्ट सेटअप किंवा नेक्स्ट जोपर्यंत आपला स्ट्रॅटर्जीनुसार सेटअप बनत नाही, बाईंग पॉईंट येत नाही, तोपर्यंत ट्रेड घ्यायचा नाही. ओके, याच्यामुळे काय होतं की आपण लॉस रिकवर करायला जातो आणि परत सेकंड ट्रेडमध्ये परत लॉस करून बसतो. तर हे एक मेन रिझन असतं आणि ह्या गोष्टींवरतीच आपल्याला काम करायचं असतं मेन म्हणजे. बाकी मार्केटमध्ये प्रॉफिट कमवणं ह्या गोष्टी आपल्याला, ह्या गोष्टींवरती जर आपण वर्क केलं, ह्या जर गोष्टी फॉलो केल्या तर मार्केटमध्ये प्रॉफिट कमवणं एवढं अवघड नाही आहे. बट पेशन्स ठेवणं, ॲनालिसिस करणं, ओके, मनी मॅनेजमेंट करणं, risk management करणं आणि आपल्या इमोशन्सवर कंट्रोल ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतरचा एक जो महत्त्वाचा पॉईंट आहे की observe daily and make point. Okay, म्हणजे मार्केट जर तुम्ही ट्रेडिंग करत नसणार तरी तुम्ही रोज सकाळी किंवा म्हणजे जेव्हा तुम्हाला दिवसातून टाईम भेटेल तेव्हा तुम्ही ओपन करा, निफ्टीचे चार्ट ओपन करा, बँक निफ्टीचा ओपन करा, इतर इंडेक्सचे ओपन करा किंवा तुम्ही जे वॉचलिस्टमध्ये तुमचे शेअर्स ठेवले असतील ते ओपन करा. त्याच्यामध्ये तुम्ही ऑब्झर्व करा की स्टॉक कुठे ओपन झाला आहे, त्याच्यानंतर त्याची काय मुवमेंट झाली, कुठपर्यंत गेला, कुठून रिट्रेस झाला, त्याच्यामध्ये त्याचे काही सपोर्ट आहे का, रेजिस्टन्स आहेत का, ह्या गोष्टी तिथं मार्क करा, त्या ऑब्झर्व करण्याचा प्रयत्न करा. किंवा आपल्याकडे जरी कॅपिटल नसेल तर आपल्या सेटअपनुसार हा बाईंग पॉईंट येतोय का इथं मार्क करून ठेवा. त्याच्यानंतर त्याचं बिहेवियर ऑब्झर्व करा, तो स्टॉक काय बिहेव करतोय. या गोष्टी साईडवेज असेल, अप ट्रेंडमध्ये असेल किंवा डाऊन ट्रेंडमध्ये असेल, प्रत्येक मार्केटमध्ये तुम्ही ह्या गोष्टी ऑब्झर्व केल्या पाहिजे आणि त्या गोष्टींचा एक लर्निंगसाठी तुम्ही पॉईंट्स लिहून ठेवायला हवेत. म्हणजे कोणत्या वेळी ह्या स्टॉकने काय बिहेवियर केलं, त्याने मुवमेंट दिली, अपसाईड मुवमेंट दिली की डाऊनसाईड मुवमेंट दिली की न्यूट्रल राहिला, साईडवेज राहिला, ह्या गोष्टी तुम्ही नोट डाऊन करून ठेवल्या पाहिजेत. तर ह्या 5 गोष्टी जर आपण वर्क केल्या, याच्यावरती काम केलं तर कोणताही नवीन ट्रेडर, नवीन जो व्यक्ती असतो तो स्टॉक मार्केटमध्ये काम करतो त्या व्यक्तीसाठी स्टॉक मार्केटमध्ये काम करणं एवढं अवघड राहणार नाही. तर तुम्ही म्हणाल ह्या गोष्टी कशा शोधायच्या, तर ह्या गोष्टींवरती पण मी प्रत्येक पॉईंटवरती एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहे की ॲनालिसिस कसं करायचं, त्याच्यामध्ये फंडामेंटल असेल, फायनान्शियल पण असेल, टेक्निकल असेल, तर हे ॲनालिसिस कसे करायचे, त्याच्यानंतर मनी मॅनेजमेंट कसं करायचं, याचे डिटेल व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येणार आहे. तिथे तुम्ही शिकू शकता. तुमची एक स्ट्रॅटजी असली पाहिजे, त्याच्यानुसार तुम्ही वर्क केलं पाहिजे. एवढ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला मार्केटमध्ये सक्सेस हे भेटेलच. ओके, मार्केटमध्ये हे तुम्ही शिकण्यासाठी टाईम दिला पाहिजे.
लगेच तुम्हाला ओव्हरनाईट कोणतंही सक्सेस भेटत नाही. तसं मार्केटमध्ये सुद्धा लगेच तुम्हाला, तुम्ही आले कॅपिटल टाकलं, कोणताच ट्रेड घेतला आणि लगेच तुम्हाला प्रॉफिट भेटेल एवढं इझी नाही आहे. ठीक आहे, नाहीतर सगळ्यांनी स्टॉक मार्केटमध्ये पैसा लावला असता आणि आरामशीर पद्धतीने पैसे कमवले असते, कोणीही बाकी बिझनेस जॉब वगैरे कोणीही केला नसतं. त्याच्यामुळे इथे फक्त 3 ते 4% लोक प्रॉफिट कमवतात, बाकी लोक लॉस करून घेतात. त्याचे हेच रिझन असतात. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला एक बोनस पॉईंट, जसं मी म्हणतो होतो व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला एक बोनस पॉईंट सांगेल. तर मी माझ्या ट्रेडिंग स्टाईलमध्ये काय फॉलो करतो की मी कोणत्याही प्रकारे स्टॉप लॉस लावत नाही. आता तुम्ही म्हणणार हा काय वेडापणा आहे की तुम्ही कोणत्याही प्रकारे स्टॉप लॉस लावत नाही म्हटल्यावर, ठीक आहे. आता याच्या मागे रिझन्स आहेत. तर ते रिझन्स काय आहेत की माझा एक प्रॉपर Trading Set up आहे. मी फक्त काही सेट ऑफ कंपन्यांमध्येच काम करतो. ओके, त्या कंपन्यांमध्ये माझ्या स्ट्रॅटजीनुसार जर ट्रेड आले तरच मी ट्रेड घेतो आणि जे मी तुम्हाला आत्ता एक्सप्लेन करते ते सगळं फॉलो करतो. त्याच्यामुळे मला स्टॉप लॉस लावायची गरज पडत नाही. स्टॉप लॉस का लावत नाही, कारण बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की मार्केट हे 3-4% किंवा एखादा स्टॉक 3-4-5% इझिली करेक्ट होतो एखाद्या न्यूजमुळे किंवा प्रॉफिट बुकिंगमुळे किंवा ओव्हरऑल मार्केट कंडिशनमुळे आणि परत वरती जातो. वरती गेल्यानंतर आपले टार्गेटसुद्धा तो हिट करतो. याच्यामुळे बऱ्याच वेळा काय होतं, स्टॉप लॉस हिट झाल्यानंतर आपलं टार्गेट पण येतं. म्हणजे काय, आपण जर आपलं ॲनालिसिस केलं, आपल्या स्ट्रॅटजीनुसार ट्रेड घेतला तर आपल्याला स्टॉप लॉस लावायची गरज पडत नाही. आता हे मी ऑलरेडी करतोय, याच्यामध्ये मला सक्सेस भेटतंय म्हणून तुम्हाला एक बोनस पॉईंट सांगितला. आता तुम्ही तुमच्या ट्रेडिंग स्टाईलनुसार किंवा तुमच्या स्ट्रॅटजीनुसार तुम्हाला जर स्टॉप लॉस लावायची गरज असेल तर तुम्ही ते लावू शकता. पण तुम्हाला जो बोनस पॉईंट मी दिला आहे हा याच्यासाठी की तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर मी विदाऊट स्टॉप लॉस कसा ट्रेड करतो, कसं ॲनालिसिस करतो, तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याच्यावरती येणारे व्हिडिओमधून तुम्ही ह्या गोष्टी नक्कीच शिकू शकता. अजून जर तुम्हाला इतर कोणत्याही गोष्टीवरती जर व्हिडिओ बघायचे असतील, इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. ठीक आहे, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भरपूर असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ इथून पुढे येतील. Thank you.